सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सध्या सगळीकडेच अगदी आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे, कारण नवरात्री उत्सव सुरू आहे. नवरात्री उत्सवातले नऊ दिवस आपण अगदी आनंदाने उत्साहाने साजरे करत असतो. शारदीय नवरात्रीचा उत्सव भारतामध्ये आपण मोठ्या आनंदाने साजरा करतो. या काळामध्ये नवदुर्गेच्या नऊ रूपांची आपण विशेष पूजा आणि आराधना करतो. तर नऊ दिवसांच्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचा दिवस कोणता तो माहिती आहे का? तर महाअष्टमी किंवा मग दुर्गाष्टमी. आणि अशी ही दुर्गाष्टमी कधी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. पण दुर्गा अष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेसमोर आपल्याला एक प अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय जी व्यक्ती करेल तर त्या व्यक्तीच्या मनातील मनोकामना ज्या आहेत, मग तुमच्या कोणत्याही मनोकामना असू देत, कितीही कठीणात कठीण मनोकामना असू देत, तुमच्यासाठी योग्य असणाऱ्या मनोकामना शंभर टक्के एकवीस दिवसांमध्ये पूर्ण होणार आहेत. तर काय उपाय करायचा आहे असा की ज्याने दुर्गा माता आपल्या मनोकामना पूर्ण करेल, तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. नवरात्रीच्या काळामध्ये प्रत्येक प्रांतानुसार वेगवेगळ्या प्रथा आणि परंपरा आहे. नवरात्री दुर्गा अष्टमीला विशेष महत्त्व आहे. दुर्गाष्टमीचा उत्सव सामान्यतः महानव नवमीच्या एक दिवसाआधीच साजरा करतो, परंतु यंदा तिथीबाबत अधिक गोंधळ उडाला आणि नवरात्रीची अष्टमी तिथी कधी आहे तर ते बघूया. तर ही तिथी जी आहे ती दहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि अकरा ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून सहा मिनिटांनी समाप्त होणार आहे. मग दुर्गाष्टमी साजरी करण्यासाठी अधिक शुभ वेळ कोणती, तर बघा, उदय तिथीनुसार अकरा ऑक्टोबर रोजीच आपण अष्टमी तिथी जी आहे ती साजरी करणार आहोत. अष्टमी तिथीच्या दिवशी गौरीचं पूजन केल्याने संतती प्राप्ती होत असते, तसेच देवी दुर्गेची तुमच्यावरती विशेष कृपासुद्धा राहत असते. तर काही ठिकाणी या दिवशी कन्यापूजनसुद्धा केलं जातं. कन्यापूजन कसं करायचं, कोणत्या वस्तू कन्यांना द्यायच्या ही याची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो जाऊन बघू शकता. आता दुर्गाष्टमीच्या दिवशी नवदुर्गेच्या आठव्या रूपाची अर्थात महागौरीची पूजा केली जाते. पूजेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर आपण देवीला चंदन, रोळी, चुनरी, मोगऱ्याचं फूल, कुंकू, अक्षता इत्यादी वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि देवीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तर त्या मंत्राचा जप करायचा आहे. अष्टमीचा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. अष्टमीच्या दिवशी काही जण तुम्ही जर आठ दिवस नऊ दिवस जे आहेत नवरात्रीचे त्या दिवसांमध्ये उपवास नाही केला तरी चालतं, पण अष्टमी तिथीला उपवास हा करायचाच असतो. तर अष्टमी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दुर्गा देवीच्या मंत्रांचा जप करायचा. या दिवशी देवीला नारळ अवश्य आणि अवश्य अर्पण करा. तसेच दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसाचं पठणसुद्धा या दिवशी केलं जातं.
देवीची आरती करायची आहे आणि कन्यापूजनसुद्धा या दिवशी करायचं आहे. तुम्हाला जर जास्त कन्यांना बोलावून कन्यापूजन करणं शक्य नसेल तर एकाच कन्येला बोलावून तिलाच दुर्गे स्वरूपामध्ये, लक्ष्मी स्वरूपामध्ये मानून तुम्ही तिचं पूजन करू शकता. तर अशा पद्धतीने दुर्गाष्टमीची सेवा किंवा पूजा जी आहे ती करायची आहे. आता दुर्गाष्टमीच्या दिवशी अत्यंत प्रभावी असा मनोकामना पूर्तीसाठी एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. म्हणजे अष्टमी जेव्हापासून सुरू होते, दहा तारखेपासून दुपारी बारा वाजल्यापासून सुरू होते, तर तुम्ही तेव्हापासून हा उपाय जो आहे तो करू शकता आणि अकरा ऑक्टोबर दिवसभरासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. आता आपल्या कोणत्या मनोकामना आहेत की ज्या या उपायाने पूर्ण होणार आहे? तर तुमच्यावरती कर्ज जास्त झालं असेल, धनप्राप्ती होत नसेल किंवा मग इतरही काही तुमच्या समस्या असतील, घर व्हावं म्हणून तुम्ही हा उपाय करू शकता किंवा मग घरातला आजार पण जावं म्हणून दुर्गा मातेला आपण साकडं घालू शकतो आणि या उपायाने आपल्या इच्छा ज्या आहेत, मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण करून घेऊ शकतो. तर आपल्याला या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य झालं तर नक्की करा. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं न शक्य नसेल तर तुम्ही कुंजिका स्तोत्र जे आहे त्याचं पठण करू शकता. दिवसभरामध्ये अकरा वेळा केलं तर अतिशय उत्तम. त्याच्यानंतर कुंकुमार्चन सेवासुद्धा आपण करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एकतर श्रीयंत्र असतं किंवा दुर्गा मातेची म्हणजे आपल्या लक्ष्मी मातेची मूर्ती असते किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती नसेल तर बऱ्याच जणांकडे टाक असतात, देवीचे टाक असतात. तर असे जी ज्या कोणत्या स्वरूपामध्ये तुमच्याकडे देवीचं रूप आहे, म्हणजे देवीचा फोटो असेल, तुमच्या कुलदेवीचा फोटो, मूर्ती काहीही चालतं, पण त्याच्यावरती आपल्याला कुंकुमार्चन या दिवशी आवर्जून करायचं आहे. दुर्गाष्टमी ही सगळ्यात मोठी तिथी असते, नवरात्र उत्सवातील सर्वात महत्त्वाची तिथी असते, त्याच्यामुळे या गोष्टी आपल्याला सर्वात प्रथम करायच्या आहे आणि त्याच्यानंतरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकवीस लवंग लागणार आहेत. हे एकवीस लवंग जे आहेत ते एकदम साबूत असावेत, कुठेही तुटलेले नसावे, त्यांचं फूल व्यवस्थित असावं, असे नवीन ताजे आपण लवंग जे आहेत ते घ्यायचे आहेत. आणि हे लवंग जे आहेत ते आपण जो लाल दोरा असतो किंवा लाल कलावा जो येतो, तर लाल पिवळा कलावा पण चालेल, फक्त लाल रंगाचा असला तरीसुद्धा चालेल. तर हे एकवीस लवंग जे आहेत ते आपल्याला या संपूर्ण दोव्या दोऱ्यामध्ये ओवायचे आहेत. बघा लक्षात घ्या, सुईने तसे तर ते सुईने टोचून नाही होणार त्याचा हार, पण ते दोऱ्यामध्ये ओवून ओवून तुम्ही एकवीस दो एकवीस लवंग जे आहेत ते त्या दोऱ्यामध्ये, लाल कल रंगाच्या दोऱ्यामध्ये बांधायचे आहेत. आणि हा दोरा जो आहे तो दिवसभरामध्ये कधीही दुर्गा मातेला अर्पण करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये जे स्वरूप आहे, म्हणजे तुमच्याकडे जर कुलदेवीचा फोटो असेल तर त्या कुलदेवीच्या फोटोला तुम्ही हा हार जो आहे तो घालायचा आहे. तो हार हातामध्ये घेऊन सर्वात प्रथम दुर्गा मातेला प्रार्थना करायची आहे. म्हणजे तुमची जी कोणती कुलदेवी असेल तिला प्रार्थना करा की आमच्या मनातील ह्या ह्या इच्छा आहेत, ह्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ देत. आणि त्याच्यानंतर हा हार जो आहे तो तुम्हाला देवीला घालायचा आहे. आता तुमच्याकडे घटस्थापना झालेली नसेल तरीसुद्धा तुमच्याकडे जर टाक असेल, फोटो असेल तर त्या तिथे तुम्ही हा हार जो आहे तो अर्पण करू शकता. जर तुमच्याकडे काहीच नसेल तर तुमच्याकडे लक्ष्मीचा फोटो असतो तर या लक्ष्मीच्या फोटोला तुम्ही हा हार जो आहे तो घालायचा आहे. किंवा मग तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर या अन्नपूर्णा मातेला तुम्ही हा हार जो आहे तो अर्पण करू शकता. या दिवशी दुर्गा मातेसाठी आवर्जून आपण खीर बनवायची आहे आपल्या घरामध्ये, कारण का की खीर ही दुर्गा मातेला अत्यंत प्रिय आहे आणि दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण नक्कीच खीर खिरीचा नैवेद्य जो आहे तो दुर्गा मातेला दाखवायला हवा. त्याचबरोबर या दिवशी कन्यापूजनसुद्धा खूप जण करतात. तुम्हाला जर शक्य झालं नाही तर एका मुलीला घरी बोलवा, तिचं कन्यापूजन करा आणि तिला छान छान भेटवस्तू द्या. शक्य नसेल तर फक्त तुम्ही तिला एक नारळ जरी दिला तर बघा दुर्गेच्या स्वरूपामध्ये मुली आपल्या घरी येतात तर त्याच्यापैकी एकीला स्वस्तिक काढून नारळ तर द्यायचाच असतो, पण जर नाही शक्य झालं तर एकीलाच बोलवा आणि तिलाच तुम्ही नारळ जरी दिला, काही भेटवस्तू नाही दिली तरीसुद्धा चालेल. आणि जी आपण खीर बनवलेली असेल तर त्या खिरीतली वाटीभर खीर जी आहे ती त्या मुलीला द्यायची. फक्त इतकं केलं तरीसुद्धा तुम्हाला भरपूर पुण्य प्राप्त होणार आहे. दुर्गा स्वरूपामध्ये जी मुलगी आपल्या घरामध्ये येते तर ती दोन ते दहा वयोगटातील असावी, एवढं एक लक्षात ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा दुर्गाष्टमीचा दिवस जो आहे तो साजरा करायचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि उपायसुद्धा आवडला असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.